parveen babi बॉलिवूडची एकेकाळची अतिशय मादक आणि बिनधास्त अभिनेत्री. पडद्यावरती ती इतकी सुंदर दिसायची की चाहते थेट तिच्या प्रेमातच पडायचे. एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात खास तिच्या ग्लॅमरस भूमिकांसाठी parveen babi ओळखली जात होती. त्या काळच्या सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींमध्ये तिची गणना सुद्धा व्हायची. जवळपास वीस वर्ष तिनं बॉलिवूडवरती राज्य केलेलं होतं, पण तिच्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसात तिचे भयानक हाल झाले. परवीनला पॅरानाइड सिझोफ्रॅनिया नावाचा एक आजार झालेला होता आणि याच आजाराने तिचा बळी घेतला. मृत्यूच्या आधी काही दिवस तिच्या पोटात अन्नाचा साधा एक कण सुद्धा गेलेला नव्हता. प्यायला पाणी सुद्धा मिळालेलं नव्हतं. अक्षरशः तीन चार दिवसांपासून सडून सडून तिचा मृत्यू झालेला. दुर्दैव म्हणजे की त्यावेळी तिच्याबरोबर कोणी सुद्धा नव्हतं, ना कुटुंब ना मित्रमैत्रिणी, फक्त ती आणि तिचा आजार. जुहूतील ज्या फ्लॅटमध्ये तिचा मृत्यू झाला होता तो फ्लॅट आज सुद्धा रिकामा आहे, जिथे राहण्याची कोणी हिंमतही करत नाही. पण परवीन सोबत नेमकं काय घडलं होतं, तिच्या मृत्यूचं गूढ कसं उकललं, परवीन बाबीचे त्या शेवटच्या दिवसात एवढे हाल का झाले, पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. जुहूतील एका अपार्टमेंटमध्ये parveen babi राहायच्या. त्यांच्या मृत्यूच्या आधी तीन दिवस त्यांच्या दाराबाहेर दुधाच्या पिशव्या, ब्रेड आणि वर्तमानपत्राचा ढीग पडलेला होता. घरातून कोणीही बाहेर येत नव्हतं, ना कोणी घरात जात होतं. तीन दिवसांपासून त्यांचं दार हे बंदच होतं. घराला तर कुलूप सुद्धा नाही, मग तरी सुद्धा बाहेरचं दूध, पेपर हे कोणी उचलत का नाही हे तिथल्या लोकांच्या लक्षात आलं आणि हे लक्षात आल्यानंतर लगेचच तिथे कुजबूज व्हायला सुरुवात झाली. लोक घराजवळ जाऊन बघायला लागले, पण खूप घाणेरडा वास येऊ लागला. संशयानं त्या जमलेल्या लोकांनी याबद्दल पोलिसांना माहिती दिली. पोलीस सुद्धा त्या अपार्टमेंटमध्ये आले. त्यांनी बराच वेळ बाहेरून दरवाजा ठोठवला, पण आतून कोणीही हाक देत नव्हतं. आणि शेवटचा पर्याय म्हणून पोलिसांनी घराचा दरवाजा तोडला. तोच घाणेरड्या वासाचा भपका आला. घराच्या आत शिरताच पोलिसांच्याही अंगावरती शहारे आले, कारण समस्त प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करणारी अभिनेत्री parveen babi त्या खोलीत मृत अवस्थेत आढळली. अक्षरशः तिचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत पाहायला मिळाला. उग्र वास येत होता. तिथं कोणीही उभं सुद्धा राहू शकत नव्हती. तो दिवस होता बावीस जानेवारी दोन हजार पाच, ज्या दिवशी अभिनेत्री parveen babi हिचा मृत्यू झालेला होता. जुहू येथील एज रिवेरा बिल्डिंगमधील सातव्या मजल्यावरच्या फ्लॅटमध्ये ती राहत होती. पोलिसांनी तिचा मृतदेह बेडवरती पडलेला पाहिला आणि त्या बेड शेजारी एक व्हीलचेअर सुद्धा होती. शरीर सडायला लागलेलं होतं. त्यानंतर परवीन बाबीचा मृतदेह अंधेरीच्या कूपर रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी घेऊन जाण्यात आला. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार तिच्या शरीरात अन्नाचा साधा एक कणही नव्हता. बरेच दिवस ती उपाशी पोटी होती, पण तिच्या शरीरात अल्कोहोलचं प्रमाण मात्र आढळून आलेलं होतं. साधारण तीन ते चार दिवस आधी तिचा मृत्यू झालेला असावा असं त्या रिपोर्टमधून समोर आलेलं होतं. भुकेपायी तिचं शरीर काम करणं थांबलेलं होतं. एक पाय सडला होता, पायाची बोटं काळी पडली होती. परवीन बाबीला हाय शुगर असल्यामुळे तिच्या पायाला गँग्रीन झालेलं होतं. पायाला इजा झाल्यानंच तिला चालता येत नव्हतं आणि ज्यामुळे तिनं व्हीलचेअर घेतलेली होती. बरं, एवढ्यावरच तिचे हाल काही संपत नाहीत, कारण तिचं दुर्दैव असं की तिचं कुटुंब, नातेवाईक अशा कोणीच तिचा मृतदेह ताब्यातही घेतलेला नाही. दोन दिवस त्यांचा मृतदेह तसाच होता, पण तरी सुद्धा कुटुंबातून कोणी सुद्धा आलेलं नाही. शेवटी parveen babi यांचं नाव ज्यांच्याशी जोडलं गेलेलं त्या महेश भट यांनी तिचा मृतदेह ताब्यात घेतला आणि त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले. मृत्यूपूर्वी परवीनच्या नावावरती जुहूमधला चार बेडरूमचा फ्लॅट, जुनागडीतली हवेली, सोनं, बँकेत असलेली वीस लाख रुपयांचे फिक्स डिपॉझिट आणि इतर पैसे एवढी सगळी प्रॉपर्टी होती. आणि त्याच प्रॉपर्टीवरून एकूण अकरा वर्ष हा वाद कोर्टात चालला. ज्या कुटुंबानं परवीनचा मृतदेह ताब्यात घेतलेला नव्हता ते कुटुंबीय प्रॉपर्टीसाठी मात्र पुढे आलं. कोर्टाच्या आदेशानुसार परवीनच्या प्रॉपर्टीचा ऐंशी टक्के भाग हा गरजू महिला आणि मुलांच्या मदतीसाठी देण्यात आला आणि उरलेला वीस टक्के भाग हा तिच्या मामाला मिळाला. परवीन बाबीने एकोणीसशे त्र्याहत्तरच्या चरित्र या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलेलं होतं. त्यानंतर चौऱ्याहत्तरमध्ये मजबूर या चित्रपटातील नीलाच्या भूमिकेसाठी तिला पहिल्यांदा ओळख मिळाली. तिने दिबार, अमर अकबर अँथनी, जेनी किंवा सुहाग, काला पत्थर, the burning train, शान, कालिया, नमक हलाल अशा कित्येक चित्रपटातील तिच्या भूमिकांसाठी तिला ओळखलं जातं. अमिताभ बच्चन सोबत सुद्धा परवीन बाबीने जवळपास आठ चित्रपट केलेले होते. शिवाय जगप्रसिद्ध टाइम्स मासिकाच्या कव्हर पेजवर दिसणारी ती पहिली भारतीय होती. जवळपास दहा वर्षांच्या तिच्या अभिनय कारकिर्दीत तिने पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेलं होतं आणि त्यापैकी दहा चित्रपट ब्लॉकबस्टर होते. मधल्या काही काळात दिग्गज अभिनेत्यांसोबत असलेल्या रिलेशनशिपच्या चर्चा सुद्धा गाजलेल्या होत्या. दिग्गज अभिनेता डॅनी डेन्झोंगपा यांच्यासोबत ती चार वर्ष रिलेशनशिपमध्ये होती. त्यानंतर कबीर बेदी आणि दिग्दर्शक महेश भट यांच्यासोबतही तिच्या रिलेशनशिपच्या चर्चा प्रचंड रंगलेल्या होत्या. यात ती अचानक गायब झाली. ती अंडरवर्ल्डच्या दबावाखाली असल्याच्या चर्चा सुद्धा मधल्या काळात बऱ्याच गाजलेल्या होत्या. तीस जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी साली परवीन बाबीने भारत सोडला. युजी कृष्णमूर्ती आणि मित्र व्हॅलेंटाईन याच्यासोबत आध्यात्मिक प्रवासासाठी तिने विविध देशांचा दौरा केला. काही काळ तिनं कॅलिफोर्निया आणि व्हिस्टनमध्ये घालवला. नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ती मुंबईला परतली. तिला पॅरानॉइड स्किझोफ्रेनियाचं निदान झाल्याची चर्चा सगळीकडे पसरलेली होती. मात्र तिने हे आरोप कायमच नाकारलेले होते. आपली प्रतिमा मलिन करण्यासाठी अशी लेबल लावणं हे फिल्म इंडस्ट्री आणि मीडियाचं षडयंत्र होतं, जेणेकरून ते आपले गुन्हे लपवू शकतील असं ती म्हणायची. त्यामुळेच परवीननं तिच्या बहुतेक मित्र आणि कुटुंबियांशी संबंध सुद्धा तोडलेले होते आणि एकाकी जीवन जगू लागली होती. आणि अखेर बावीस जानेवारी दोन हजार पाचला जुहूच्या तिच्या घरी तिचा सडलेल्या अवस्थेत उपाशीपोटी मृतदेह आढळून आला. परवीन बाबीचा मृत्यू होऊन आज एकोणीस वर्ष पूर्ण झालेली आहेत, पण अजूनही तो फ्लॅट रिकामाच आहे, कारण आत्ता सुद्धा लोक तिथं राहायला घाबरतात. तेव्हा यासारख्या आणखी क्राईम स्टोरीज जर तुम्हाला सुद्धा माहीत असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.